तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न, तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न बघणार आहोत. तर बघा, स्टार्ट करूया. महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणतं पीक घेतलं जाते? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कोणतं पीक घेतलं जातं? तर ज्वारीचं पीक घेतलं जातं. बघा, तुमच्या परीक्षेमध्ये हा टॉपिक दिलेला आहे, महाराष्ट्रातील प्रमुख पिके, आणि तुम्हाला जर असा प्रश्न आला महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणतं पीक घेतलं जातं, तर तिथे काय ऑप्शनमध्ये काय क्लिक करायचं? ज्वारी. ज्वारीचं पीक सर्वात जास्त महाराष्ट्रात घेतले जाते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी प्रणाली कोणती? महाराष्ट्रामधील सर्वात मोठी नदी प्रणाली कोणती? तर गोदावरी. गोदावरी नदी जी आहे ते महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि या गोदावरी नदीला दक्षिणेची गंगासुद्धा म्हटलं जातं. गोदावरी नदीचा उगम कुठून होतो? त्र्यंबकेश्वरवरून होतो. असाही प्रश्न तुमच्या परीक्षेत राहू शकतो की गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? त्र्यंबकेश्वर इथे होतो, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्राची दक्षिणोत्तर लांबी किती? महाराष्ट्राची दक्षिणोत्तर लांबी म्हणजे दक्षिण आणि उत्तर दिशेची लांबी किती आहे असं विचारलं गेलं आहे, सातशे किलोमीटर. ठीक आहे, दक्षिण उत्तर लांबी सातशे किलोमीटर, लक्षात ठेवा. त्यानंतर खनिज संपत्तीने भारतातील परिपूर्ण असा समृद्ध प्रदेश कोणता? खनिज संपत्तीने भारतातील परिपूर्ण असा समृद्ध प्रदेश कोणता? तर छोटा नागपूर. आता छोटा नागपूर म्हटलं गेलेला आहे, तर हा जो छोटा नागपूर आहे झारखंड या राज्यामध्ये येतो मित्रांनो. ठीक आहे, हा महाराष्ट्रातील नाही आहे, हा झारखंड राज्यामध्ये येतो. चला पुढचं बघा. महाराष्ट्रातील मृदा बेसाल्ट खडकापासून तयार झाली आहे, या मृदेला रिकामी जागा असे म्हणतात, तर रेगूर मृदा म्हणतात. बघा, हा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. जे लोक कॉम्पिटेटिव्हची एक्झाम देतात, कॉम्पिटेटिव्ह परीक्षेच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना माहिती आहे. बघा, हा प्रश्न परीक्षेत आलेला प्रश्न आहे. महाराष्ट्रातील मृदा बेसाल्ट खडकापासून तयार झाली आहे, या मृदेला कोणती रे कोणती मृदा म्हणतात? तर रेगूर मृदा म्हणतात, रेगूर. ठीक आहे, रेगूर मृदा ही काळी कसदार असते. ठीक आहे, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील रत्नागिरी व सांगली जिल्ह्यात जांभी माती आढळते. अशा प्रकारच्या मातीत कोणते खनिज अधिक प्रमाणात आढळते? ठीक आहे, तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी आणि सांगली जिल्ह्यात जांभी जांभी माती जी आढळते, जांभी मा मातीवर कोणती माती? जांभी माती. तर अशा प्रकारच्या मातीत कोणते खनिज अधिक प्रमाणात आढळते? तर लोह आणि लोह व ॲल्युमिनियम. ठीक आहे, लोह व ॲल्युमिनियम हे खनिज आढळतात. ठीक आहे, चला पुढचं बघा. महाराष्ट्रात खनिज उत्पादक जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याचा उल्लेख केला जातो? महाराष्ट्रामध्ये खनिज उत्पादक जिल्हा काय म्हटलं आहे? खनिज उत्पादक जिल्हा कोणता जिल्हा? चंद्रपूर जिल्हा. लक्षात ठेवा, चंद्रपूर जिल्हा हा महाराष्ट्रातील खनिज उत्पादक जिल्हा म्हणून उल्लेख केला जातो. त्यानंतर आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक लोह कोणत्या जिल्ह्यात सापडते? महाराष्ट्रात सर्वाधिक लोह कोणत्या जिल्ह्यात सापडते? चंद्रपूर जिल्ह्यात. महाराष्ट्रात सर्वाधिक लोह चंद्रपूर जिल्ह्यात सापडते. त्यानंतर आहे, महाराष्ट्रातील सर्वाधिक जास्त सॉरी महाराष्ट्रातील सर्वाधिक जस्त उत्पादक करणारा जिल्हा कोणता? जस्त जस्त खनिज आहे एक, ठीक आहे, जस्त म्हणजे जास्त नाही, जस्त म्हणजे खनिज आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रात सर्वाधिक जस्त उत्पादक करणारा जिल्हा कोणता? तर नागपूर. आपल्या नागपूरमध्ये जस्त अत्याधिक उत् जास्त प्रमाणात उत्पादन केलं जातं मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचं बघा, भारतातील मॅग्नीजच्या किती टक्के उत्पादन महाराष्ट्रात होते? भारतामध्ये जितकं मॅग्नीज बनतं त्याच्यातलं महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणात किती टक्के महाराष्ट्रात उत्पादित होते? तर चाळीस टक्के. बघा, सर्वात जास्त मला वाटते आपल्या महाराष्ट्रातच जे मॅग्नीजचं जे उत्पादन होते, उत्पादक होते, खनिज मॅग्नीज खनिज खनिज जो सापडतो तो आपल्या महाराष्ट्रात सापडतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक चांगले जंगले, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक जंगले आढळतात? कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जंगल आढळते. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे, महाराष्ट्रात सर्वात जास्त विद्युत उत्पादक करणारा जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वात जास्त विद्युत उत्पादन करणारा जिल्हा कोणता आहे? नागपूर जिल्हा जिल्हा आहे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. त्यानंतर आहे, महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा गडचिरोली आहे. साक्षरता भरपूर कमी आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, तुमच्या परीक्षेत जर असा प्रश्न आला तर तुम्हाला सांगता आला पाहिजे. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात पहिल पहिला संपूर्ण साक्षरतेचा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील सर्वात पहिला म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातील सर्वात पहिला संपूर्ण साक्षरतेचा जिल्हा सिंधुदुर्ग आहे. ठीक आहे, सिंधुदुर्ग जिल्हा सर्व सर्वात पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोहमार्ग असलेला कोणता? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लोहमार्ग असलेला कोणता जिल्हा कोणता असं म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर याचं योग्य आन्सर आहे सोलापूर. सोलापूर जिल्हा, या सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक लोहमार्ग असलेला जिल्हा आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रात सर्वात कमी लोहमार्ग म्हणजेच रेल्वे वाहतूक असलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. ठीक आहे, त्यानंतर आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त राष्ट्रीय महामार्ग असलेला जिल्हा कोणता? महाराष्ट्रीय महामार्ग महामार्ग कोणत्या जिल्हा सर्वात जास्त आहे? तर पुणे जिल्ह्यात सर्वात जास्त आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची घनता सर्वाधिक आहे? तर मुंबई जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी लोकसंख्येची घनता आहे? तर महाराष्ट्रात सर्वात कमी लोकसंख्येची घनता गडचिरोली जिल्ह्यात आहे. सर्वात जास्त कुठे आहे? मुंबई जिल्ह्यात आहे आणि लोकसंख्येची घनता सर्वात कमी गडचिरोली जिल्ह्यात आहे. लक्षात ठेवा, very very I M P प्रश्न आहे हे. त्यानंतर बघा, रिकामी जागा ही महाराष्ट्र पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी पर्वतरांग आहे. तर कोणती? महादेव डोंगर रांग. काय म्हटलेलं आहे ते लक्षात घ्या पहिले. काय म्हटलं आहे? पठारावरील, महाराष्ट्राच्या पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी पर्वतरांग. दक्षिणेकडे म्हटलं गेलेलं आहे, लक्षात ठेवा, शब्दाकडे लक्ष ठेवायचं. दक्षिणेकडे म्हटलं गेलेलं आहे तर कोणता आहे? महादेव डोंगर रांगा. लक्षात ठेवा, जर परीक्षेत असं विचारलं गेलं की रिकामी जागा हा ही महाराष्ट्र पठारावरील दक्षिणेकडील सर्वात मोठी पर्वतरांग आहे तर महादेव डोंगर. लक्षात ठेवा, व्यवस्थित आन्सर टिक करायचं. त्यानंतर बघा, मराठवाडा विभाग पूर्वी कोणाच्या राज्यात होता? मराठवाडा विभाग जो आहे तो पूर्वी कोणाच्या राज्यात होता? तर निजामाच्या राज्यात होता. ठीक आहे, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी मराठवाडा विभाग जो होता तो निजामाच्या राज्यामध्ये होता मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर सिंधुदुर्ग जिल्हा. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगले कोणत्या विभागात आढळतात? महाराष्ट्रात सर्वात जास्त जंगले कोणत्या विभागात आढळतात? तर विदर्भामध्ये. आपला जो नागपूरकडला भाग आहे त्या भागामध्ये सर्वात जास्त जंगले आढळतात. आणि सर्वात जास्त जंगले कोणत्या जिल्ह्यात आढळतात असा प्रश्न आला तर काय काय टिक करा? गडचिरोली जिल्ह्यात. सर्वात जास्त जंगले गडचिरोली जिल्ह्यात आहे. आणि विभागामध्ये जर विचारलं तर विदर्भात या भागात आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, महाराष्ट्रात मधुमक्षिका पालनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? मधुमक्षिका पालनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर महाबळेश्वर जिल्हा प्रसिद्ध आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर आहे हर हरिणासाठी प्रसिद्ध असलेला रिकामी जागा अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. तर कोणतं आहे हरिणांसाठी प्रसिद्ध असलेलं? तर सागरेश्वर. सागरेश्वर हे अभयारण्य सांगली जिल्ह्यात आहे. तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्रातील हरणासाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा हरणासाठी प्रसिद्ध असलेलं सागरेश्वर अभयारण्य हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा जर प्रश्न आला तर सांगली जिल्ह्यात आहे असं सुद्धा आन्सर देता येईल. ठीक आहे, तर क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे सागरेश्वर? सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे असं सुद्धा विचारलं जाऊ शकते. तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे हरण हरिण या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, एकाच प्रश्नावरून दोन तीन प्रश्न बनतात, म्हणून हे व्यवस्थित कन्सेप्ट एकदा समजली की प्रॉब्लेम जात नाही. त्यानंतर बघा, सेमिनरी हिल्स हे वन उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? सेमिनरी हिल्स हे वन उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा, नागपूरचे जे आहे त्यांना तर माहीतच आहे, नागपूरमध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, सेमिनरी हिल्स म्हटलं की सगळ्यांना डोळ्यात त्या सेमिनरी हिल्सच्या आठवणी येऊन जातात. त्यानंतर बघा, रिकामी जागा या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात.
बघा, भाग्यलक्ष्मी म्हटलं गेलं आहे. रिकाम्या जागा या नदीस महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात, कोयना नदीस. बघा, हा प्रश्न भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. मुलांना असं वाटते इथे गोदावरी येईल, परंतु बघा कोयना येतं इथं. ठीक आहे, लक्षात ठेवा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी नदी कोणती? तर कोयना नदी आहे, लक्षात ठेवा, चुकवायचं नाही. ठीक आहे, त्यानंतर बघा, गोदावरी नदीवरील जायकवाडी हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. जायकवाडी धरणाच्या जलाशयाला रिकाम जागा असे म्हणतात. तर जायकवाडी धरणाच्या जलाशयाला नाथसागर असं म्हणतात. ठीक आहे, त्यावर बघा, याच्यावर आणखी एक दोन प्रश्न बनतात. गोदावरी नदीवर खालीलप्रमाणे कोणत्या कोणता प्रकल्प आहे? तर तुम्हाला सांगता आला पाहिजे जायकवाडी. ठीक आहे, जायकवाडी असलं तर जायकवाडीवर क्लिक करायचं किंवा नाथसागर, दोनपैकी एक जरी असलं तर करायचं. ठीक आहे, आणि जायकवाडी धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? नाथसागर म्हणतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. यावर परीक्षेत भरपूरदा प्रश्न आलेला आहे, भरपूरदा. आणि मला हंड्रेड पर्सेंट जी एम सीच्या परीक्षेत गोदावरी नदीवरील हा प्रश्न तुमच्या परीक्षेत राहू शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचं बघा, गोदावरी व प्राणहिता नदीच्या संगमावर वसलेल्या शहराचे नाव सिरोंचा, सिरोंचा आहे. ठीक आहे, गोदावरी आणि प्राणहिता नदीच्या संगमावर वसलेल्या शहराचे नाव सिरोंचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, प्रवरा नदीवरील भंडारदरा धरण अहमदनगर जिल्ह्यात आहे. या धरणाला रिकामी जागा नावानेही ओळखले जाते. तर याचं योग्य आन्सर आहे Williams Williams dam, Williams dam. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा, दक्षिण भारताची गंगा, पहा तुम्हाला याच्या आधी मी सांगितलेलं आहे, दक्षिण भारताची गंगा तसेच महाराष्ट्राची गंगा असे कोणत्या नदीस म्हटले जाते? गोदावरी नदीस. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलं होतं, दक्षिण भारताची गंगा तसेच महाराष्ट्राची गंगा असे कोणत्या नदीस म्हटले जाते? तर गोदावरी नदी. Very very I M P आहे, परीक्षेत भरपूरदा आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित आठवणीत ठेवा. चला पुढचं बघा, तिल्लारी प्रकल्पासाठी महाराष्ट्राने कोणत्या राज्याचे सहकार्य घेतले? तिल्लारी प्रकल्पासाठी महाराष्ट्राने कोणत्या राज्याचे सहकार्य घेतले? तर गोवा, गोवा या राज्याचे सहकार्य घेतले. लेंडी प्रकल्प रिकामी जागा राज्याच्या सहकार्याने उभारलेला आहे. तर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश राज्याच्या सहकार्याने उभारलेला आहे. महादेव कोळी ही आदिवासी जमात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा, हा प्रश्न परीक्षेत आलेला आहे, भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. महादेव कोळी ही आदिवासी जमात, लक्षात ठेवा, महादेव कोळी कोणती जमात आहे? महादेव कोळी ही आदिवासी जमात महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे जिल्ह्यामध्ये दिसतात हे लोक. ठीक आहे, महादेव कोळी हा परीक्षेत मी स्वतः बघितलेला प्रश्न आहे भरपूरदा. ठीक आहे, महादेव कोळी ही आदिवासी जमात महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा, केळ्याची पूड भुकटी बनवण्याचा कारखाना महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? केळ्याची पूड म्हणजे भुकटी पावडर, केळ्याचे पावडर बनवायचा कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यात आहे. जळगावच्या केळी प्रसिद्ध आहे, सर्वांना माहिती आहे आणि हा इझिली तुम्ही आपल्या नॉलेजवर सॉल्व्ह करू शकता असा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघा. रेडिओ बनवण्याचे कारखाने प्रामुख्याने रिकाम जागा येथे आढळतात. तर रेडिओ बनवण्याचे कारखाने प्रामुख्याने पुणे येथे आढळतात. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, विद्युत निर्मितीत महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. राज्यात सर्वात जास्त विद्युत निर्मिती रिकामी जागा या मार्गाने केली जाते. तर कोणत्या मार्गाने? औष्णिक विद्युत, औष्णिक विद्युत या मार्गाने केली जाते. ठीक आहे, विद्युत निर्मिती महाराष्ट्र राज्य आघाडीवर आहे. ठीक आहे, आणि सर्वात जास्त विद्युत निर्मिती ही औष्णिक विद्युत या मार्गाने केली जाते. दीपनगर पोखरी हा औष्णिक विद्युत प्रकल्प रिकामी जागा येथे आहे. बघा, औष्णिक विद्युत प्रकल्प हे इम्पॉर्टंट आहे. महाराष्ट्र सॉरी नागपूरचा जे कोराडीला आहे त्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. तसंच आता हा जो प्रश्न आहे दीपनगर पोखरी हा विद्युत औष्णिक विद्युत प्रकल्प रिकाम जागा येथे आहे, तर भुसावळ, लक्षात ठेवा, भुसावळला आहे. आणि तुम्हाला जर नागपूरचा विचारला तर कोराडी, कोराडी इथे नागपूरचा औष्णिक विद्युत प्रकल्प आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. रिकामी जागा हे उपग्रह दळणवळण केंद्र जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. तर आर्वी हा सुद्धा प्रश्न भरपूरदा परीक्षेत विचारला गेलेला आहे. आर्वी हे उपकेंद्र उपकेंद्र दळणवळण उप सॉरी उपग्रह दळणवळण केंद्र जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे, तर आर्वी, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील देवळा महाराष्ट्रातील देवळाली या ठिकाणी लष्करी छावणी आहे. तर देवळाली इथे महाराष्ट्रातील कोणती छावणी आहे? नाशिक, नाशिक इथे. ठीक आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे, हा सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारला जातो. ग्रामीण विकासाचे कार्य करणारे युसुफ मेहर अली सेंटर कोठे आहे? ग्रामीण विकासाचे कार्य करणारे युसुफ मेहर अली सेंटर कोठे आहे? तर पनवेलला आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, दत्ताचे जागरूक स्थान औदुंबर कोणत्या जिल्ह्यात आहे? दत्ताचे जागरूक स्थान औदुंबर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सांगली जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे महाराष्ट्र रिकामी जागा हा महाराष्ट्रात संपूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा आहे. तर संपूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता महाराष्ट्रातला? वर्धा जिल्हा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यशवंतराव चव्हाणच्या समाधी स्थळास कोणत्या नावाने ओळखले जाते? यशवंतराव चव्हाणच्या समाधी स्थळास प्रतिसंगम असं म्हणून ओळखलं जाते, प्रतिसंगम म्हणून नावाने ओळखले जाते, लक्षात ठेवा. वसईच्या भुईकोट किल्ला रिकामी जागा या जिल्ह्यात आहे. तर वसईच्या भुईकोट किल्ला ठाणे या जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा, ठाणे जिल्ह्यात. Water and land management institute कोठे आहे? तर औरंगाबाद संभाजीनगर येथे आहे. Water and land management institute Aurangabad म्हणजे संभाजीनगर येथे आहे. ठीक आहे. महाराष्ट्रात सावित्रीबाई फुले यांच्या एकोणीसशे त्रेचाळीस सॉरी एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशीपासून राबविली जाणार जात आहे राबविली जात आहे ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ही स्त्री शिक्षणाशी संबंधित आहे.
वि वि स पांगे समिती रिकामी जागा योजनेशी संबंधित आहे. वि स पांगे समिती इम्पॉर्टंट समिती आहे आणि ती कशाशी संबंधित आहे? तर रोजगार हमी योजनेसंबंधित आहे मित्रांनो. रोजगार हमी योजना सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. ही योजना महाराष्ट्रात सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यात राबविण्यात आली? तर रोजगार हमी योजना सर्वात आधी सांगली जिल्ह्यात राबवण्यात आली. महाराष्ट्रातील कोणत्या दोन राज्यांच्या महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्यांच्या सॉरी जिल्ह्यांच्या ठीक आहे सीमा सर्वाधिक म्हणजेच एकूण सात जिल्ह्यांना भिडलेल्या आहे? तर अहमदनगर व परभणी. म्हणजेच अहमदनगर आणि परभणी इतर जिल्ह्यांच्या सीमांना जास्त भिडलेल्या आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. त्यानंतर बघा, अलिबाग हे रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण आहे, तर ओरो ओरोस बुद्रुक हे ठिकाण रिकामी जिल्ह्याचे मुख्यालय आहे, सिंधुदुर्गचे. ठीक आहे, ओरोस बुद्रुक हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्यालय आहे. महाराष्ट्रात अतिपूर्वेकडे आढळणारी आदिवासी जमात कोणती? महाराष्ट्रात अतिपूर्वेकडे म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, तर मांडिया गोंड, मांडिया गोंड ही जमात जी आहे महाराष्ट्रातील अतिपूर्वेकडे आढळणारी आदिवासी जमात आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील पहिला महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोण कोठे उभारण्यात आला? तर कुठे? जामसांडे देवगड, जामसांडे देवगड इथे उभारण्यात आला. महाराष्ट्रात कोणत्या नदीच्या खोऱ्यात दगडी कोळसा सापडतो? दगडी कोळसा कुठे सापडतो? तर वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये दगडी कोळसा सापडतो, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे भारतातील सर्वात मोठं ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रात कोठे उभारला जात आहे? तर रत्नागिरीला. ठीक आहे, भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रात कोठे उभारला जात आहे? तर रत्नागिरीला उभारला जात आहे. भारतातील पहिलं सहकारी साखर कारखाना कोठे आहे? तर प्रवरानगर, प्रवरानगर अहमदनगर या भागात आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा. आशियातील सर्वात मोठा शेतकरी सहकारी साखर कारखाना कोठे आहे? तर सांगलीला आहे. आशियामधला सर्वात मोठा शेतकरी सहा सहकारी साखर कारखाना कुठे आहे? सांगलीला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे मुंबई शहरास पाणीपुरवठा करणारा तानसा व वेतरणा मोडक सागर हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे महाराष्ट्रात तांबे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात सापडतात? महाराष्ट्रात तांबे सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यात सापडतात? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तांबे सापडतात. जवाहरनगर भंडारा व वाडी नागपूर हे ठिकाणे कशासाठी प्रसिद्ध आहे? लक्षात ठेवा, जवाहरनगर भंडारा व वाडी नागपूर याच्यावर जर प्रश्न आला तर याचं उत्तर राहील संरक्षण साहित्य निर्मिती.
ठीक आहे, संरक्षण साहित्य निर्मिती ऑर्डनन्स फॅक्टरी. ठीक आहे, इथे बंदूक वगैरे जे असतात ना आर्मीच्या, तर ते इथे बनतात. ठीक आहे, कुठे? तर जवाहरनगर भंडारा व वाडी नागपूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? संरक्षण साहित्य निर्मिती. जे काही आपलं देशाचं संरक्षण होते त्या साहित्याची निर्मिती कुठे होते? तर जवाहरनगर भंडारा व वाडी नागपूर येथे होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. चला पुढचं बघा, रायगड जिल्ह्याला पूर्वी कोणत्या नावाने ओळखलं जात असे? रायगड जो जिल्हा होता त्या जिल्ह्याला पूर्वी कोणत्या नावाने ओळखलं जात असे? तर कुलबा, कुलाबा. ठीक आहे, कुलाबा या नावाने ओळखलं जात असतं. ह्या परीक्षेमध्ये प्रश्न आलेला आहे. त्यानंतर बघा, रिकामी जागा हे श्री दत्तात्रयाचे कृष्ण व पंचगंगा यांच्या संगमाजवळ वसलेले आहे, तर नरसोबाची वाडी, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्य खाण महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? महाराष्ट्र राज्य खाण महामंडळाचे मुख्यालय कोठे आहे? नागपूर येथे आहे. ठीक आहे, चला. महाराष्ट्रातील पहिला लोह पोलाद प्रकल्प पूर्व महाराष्ट्रात कोठे उभारला जात आहे? तर चंद्रपूर येथे उभारला जात आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आकर्षण वाटणारे पीक कोणतं? तर आकर्षक वाटणारे पीक हे ऊस आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे? तर ते आहे रत्नागिरी जिल्ह्याला सर्वाधिक लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे. आणि महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभलेली आहे? सातशे वीस किलोमीटर लांबीची किलो किनारपट्टी लाभलेली आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? महाराष्ट्रातील सर्वात पहिले जलविद्युत केंद्र कोणते? हा प्रश्न परीक्षेत येतो. तर खापोली, लक्षात ठेवा, हा I am P प्रश्न आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खापोली, लक्षात ठेवा. पंधरा ते पस्तीस या वयोगटातील प्रौढांसाठी प्रौढ शिक्षण कार्यक्रम राज्यात केव्हापासून कार्यान्वित केला गेला? तर दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून. ठीक आहे, महाराष्ट्र दिन कधी साजरा करण्यात साजरा करतात? तर एक मे. त्यानंतर आहे महाराष्ट्राचे शिल्पकार कोणास म्हणतात? यशवंतराव चव्हाणांना म्हणतात. महाराष्ट्राला कोणत्या मोसमी वाऱ्यापासून पाऊस मिळतो? तर महाराष्ट्राला हा प्रश्न I am P आहे, हा प्रश्न परीक्षेत येऊ शकतो. नैऋत्य मोसमी वारे, नैऋत्य मोसमी वारे. ठीक आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो तुमच्या परीक्षेत. महाराष्ट्रात जिल्हा नियोजन मंडळाची स्थापना केव्हा करण्यात आली? महाराष्ट्रात जिल्हा नि नियोजन मंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तरला करण्यात आली, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहे? तर महाराष्ट्रात एकूण सदतीस जिल्हे आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचं बघा.
महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग धुळे नागपूर आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर. बघा, मुंबई इथे लोकसंख्या जास्त आहे, पण क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या अख्ख्या महाराष्ट्रातला सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे महाराष्ट्रात कोणत्या विभागाचा सर्वात पाऊस पडतो, सर्वाधिक पाऊस पडतो? तर महाराष्ट्रात कोकण विभागात सर्वाधिक पाऊस पडतो. ठीक आहे. जालना जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्यातून करण्यात आली? जालना जिल्ह्याची जी निर्मिती आहे कोणत्या जिल्ह्यातून करण्यात आली? औरंगाबाद जिल्ह्यातून करण्यात आली. महाराष्ट्रातील सर्वाधिक उंचीचे शिखर कोणतं? कळसुबाई. ठीक आहे. किती मीटरचं आहे हे? सोळा सोळाशे छेचाळीस. ठीक आहे. त्यानंतरचं बघा, सॉरी चौदाशे छेचाळीस. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राला एकूण किती लांबीची समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे? सातशे वीस किलोमीटरची, सांगितलं आहे मी तुम्हाला याच्या आधी. कळसुबाई व सल्लार हे महाराष्ट्रातील अतिउंचीचे ठिकाणे कोणत्या पर्वतात आढळतात? कोणत्या पर्वतात आढळतात? सह्याद्री. बघा, हे सुद्धा कन्फ्युजन करण्यालायक होतं, लक्षात ठेवा, सह्याद्री पर्वतात आढळतात. महाराष्ट्रात महाराष्ट्राला लागून लागून किती राज्याच्या सीमा आहे? महाराष्ट्राला लागून सहा राज्याच्या सीमा आहे. ठीक आहे, सहा राज्याच्या सीमा आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा प्रश्न I am P आहे. महाराष्ट्राला लागून किती राज्याच्या सीमा आहे? तर सहा राज्यांच्या सीमा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सिंदे सिंधटेकच्या सिद्धिविनायक सिद्धटेकच्या सिद्धटेकच्या सिद्धिविनायक हे अष्टविनायकाचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर. लक्षात ठेवा, I am P आहे. सिद्धिटेकच्या सिद्धिविनायक हे अष्टविनायकाचे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात ज्योतिर्लिंगाची एकूण किती ठिकाणे आहेत? तर पाच ठिकाणे आहे, लक्षात ठेवा, पाच ठिकाणे. नैऋत्य मोसमी वारे कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? नैऋत्य मोसमी वारे कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? जून ते ऑक्टोबर. लक्षात ठेवा, जून ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये वाहतात. यापासून आपल्याला पाणी पाऊस पडतो आपल्या महाराष्ट्रात. तापी आणि नर्मदा या पठारी प्रदेशातून वाहणाऱ्या कोणत्या दोन प्रमुख नद्या आहेत? तर पश्चिम वाहिनी. ह्या पश्चिमेकडे जातात बरं, ठीक आहे, पश्चिमेकडे वाहत जातात ह्या, म्हणून लक्षात ठेवा, तापी आणि नर्मदा ह्या पश्चिम वाहिनी नद्या आहे. मेळघाट अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर वाघासाठी प्रसिद्ध आहे. मेळघाट हे अभयारण्य वाघासाठी प्रसिद्ध आहे. नवेगाव राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? नवेगाव राष्ट्रीय अभयारण्य गोंदिया जिल्ह्यात आहे. हा हा प्रश्न तुमच्या परीक्षेत येऊ शकतो, लक्षात ठेवा. वारली ही आदिवासी जमात कोणत्या विभागात आढळते? तर सह्याद्री, सह्याद्री या विभागात आढळते. वारली ही आदिवासी जमात सह्याद्री विभागात आढळते, लक्षात ठेवा. नर्मदा नदी अरबी समुद्राला कोठे मिळते? तर भडोच येथे मिळते, भडोच. ठीक आहे, अरबी समुद्राला नर्मदा नदी मिळते कारण ही पश्चिम वाहिनी आहे. ठीक आहे, पश्चिमेकडे वाहत जाते, त्यामुळे नर्मदा नदी ही अरबी समुद्राला मिळते, लक्षात ठेवा.
त्यानंतर आहे कर्नाळ अभयारण्य हे कशासाठी प्रसिद्ध आहे? तर कर्नाळ हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर पक्ष्यांसाठी. कर्नाळ हे अभयारण्य पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. हा परीक्षेत प्रश्न आलेला आहे. ठीक आहे. महाराष्ट्राची गंगा कोणत्या नदीला म्हणतात? तर गोदावरी नदीला म्हणतात. तसेच दक्षिणेची गंगासुद्धा गोदावरी नदीला म्हणतात, लक्षात ठेवा. भीमा नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते? भीमा नदी ही कोणत्या ठिकाणी उगम पावते? तर भीमाशंकर. ठीक आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, लक्षात ठेवा. त्यानंतर आहे महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हा परिषदा आहे? तर चौथी जिल्हा परिषदा आहे मित्रांनो. त्यानंतर आहे नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात आहे? नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे, पुणे जिल्ह्यात खडकवासला म्हटलं जातं त्याला, पुणे जिल्ह्यात आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आहे पा पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे? पवनार आश्रम हे वर्धा जिल्ह्यात आहे मित्रांनो. ठीक आहे. हा सुद्धा I am P प्रश्न आहे. त्यानंतर बघा, पेच प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे? तर मध्य प्रदेश. पेच प्रकल्प हे कोणत्या राज्याच्या सहकार्याने उभारला गेला आहे? मध्य प्रदेश. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, लेंडी प्रकल्पात महाराष्ट्राने कोणत्या राज्याचे सहकार्य घेतले आहे? लेंडी प्रकल्पात महाराष्ट्र राज्याने आंध्र प्रदेश राज्याचे सहकार्य घेतलेले आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. टोटल हंड्रेड क्वेश्चन आपण कव्हर केलेले आहे आणि हे सर्व I M P, very very I M P प्रश्न आहे मित्रांनो. ठीक आहे. तर एक दोन वेळा हा व्हिडिओ व्यवस्थित बघून घ्या. दोन वेळा जरी हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघित बघितला तरी याचे याच्यातले प्रश्न जर तुमच्या परीक्षेत आले, जवळपास याच्यातले तीन ते चार प्रश्न तुमच्या परीक्षेत दिसेल म्हणजे दिसेल, तर तुमचं आन्सर बरोबर टिक करायचं. ठीक आहे. तर एकदा हा व्हिडिओ ब-, बघून काही होणार नाही, एक वेळा पूर्ण व्हिडिओ बघा, त्यानंतर आणखी एक रिव्हिजन म्हणून हाच व्हिडिओ बघा, तुम्हाला याच्यातनं जे काही प्रश्न येईल ते तुमचे बरोबर राहील मित्रांनो. ठीक आहे. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam.